वैचारिकदृष्ट्या आपण फार खड्ड्यात गेलेलो आहोत. बाबासाहेबांच्या वेळेला चवदार तळं पेटवणारा जो समाज होता, मी म्हणतो तो वैचारिकदृष्ट्या अत्यंत प्रगल्भ होता. आता आपल्यामध्ये कमीत कमी 2-3 म्हणजे रेल्वेची गोडाऊन भरतील एवढे PhD आहेत, असंख्य प्राध्यापक आहेत, कवी बोलायलाच नको. जगात कुठलाही समाज आपल्या एवढ्या कविता प्रसवत नाही, तरी पण भूमिकेच्या बाबतीमध्ये सगळा गोविंदा झालेला. बसा की सगळे एकत्रित. कम्युनिस्टांना माझं एक सांगणं आहे, विशेष करून CPMच्या, त्यांनी जे काही लिटरेचर आता प्रसिद्ध केलेलं आहे मराठा मोर्चाच्या बाबतीमध्ये, पुनर्विचार करा, चुकीचं लिहिताय तुम्ही. आपल्यातल्या एका फार मोठ्या विचारवंताने असे विचार मांडले की मराठ्यांचे जे मोर्चे आहेत मला त्याच्यामध्ये वर्गसंघर्ष दिसतो. कमाल आहे. म्हणजे माणूस PhD झाला आणि 70च्या पुढे गेला का त्याला काही येड लागतं का? मराठ्याच्या मध्ये जे मोर्चे निघाले त्याच्यात वर्गसंघर्ष आहे. एक जातीय मोर्चे निघाले ते म्हणतात सकल सकल मराठा आम्ही एकत्रित आहोत. नाही म्हणे, त्याचं असं म्हणणं आहे त्या विद्वानाचं की हे जे तरुण आहेत त्यांचा आणि त्यांच्यातले प्रस्थापित आहेत त्यांच्यातला तो संघर्ष आहे. कुठे संघर्ष आहे? उलट त्यांच्यातल्या प्रस्थापितांनी जे मोर्चा काढायला लावले आणि ते सगळे तरुण आहेत त्या प्रस्थापितांच्या हातातली बाहुलं आहेत. जर त्या तरुणांना थोडीफार तरी जाणीव असली वैचारिक, तर ते म्हणाले असते की या महाराष्ट्रामधल्या सगळ्या प्रस्थापितांच्या विरोधांच्या विरोधात प्रत्येक जातीतल्या विस्थापितांना आपण एकत्रित करू. तसं नाही झालं. म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की मोठा वैचारिक कलह झाला पाहिजे, वैचारिक संघर्ष झाला पाहिजे. And I want to say you, hello, I want to say you that Babasaheb Ambedkar is inborn radical personality. He is the revolutionary in Indian concept, context. So please understand it. आपला वेगळा रॅडिकल आंबेडकर मानण्याची काही गरज नाही. आता माझ्या काय मित्रांना मी बोलल्याच्या नंतर जरा झुंबल्यासारखं होतं, बरं का? नवीन आता जाऊ द्या, त्या तपशिलात मला नाही जायचं, नाही नाही त्या तपशिलात नाही जायचं. मला मुलांना एवढं सांगायचं, मला प्रामाणिकपणे तुम्हाला सांगायचं, मला माओबद्दल प्रचंड आदर आहे. माओचा सगळा इतिहास, त्याची सगळी लढाई विद्यार्थी दशेतच आम्ही वाचून काढली, प्रचंड आकर्षण. पण भारत चीन नाही.
भारत चीन नाही. ज्या पार्श्वभूमीवरती चीनची क्रांती झाली ती पार्श्वभूमी भारतात नाही. तुम्ही चीनचं मॉडेल, रशियाचं मॉडेल डोळ्यासमोर ठेवून भारताच्या चौकटीत त्याला फिट करायचा प्रयत्न कराल तर चुकीचं आहे. 10 वेळा मी तुम्हाला सांगतो राव, बाबासाहेबांचं कोट बाबासाहेबांचं कोट आहे, त्यांना कशाला माओचं कोट घालताय? राहू दे ना, त्यांचं कोट त्यांच्याकडे, यांचं कोट यांच्याकडे, ते प्रत्येकजण आपापल्या परीनं मोठे आहेत. पण ह्या देशातली जर क्रांती, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक क्रांती जर घडवायची असेल तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा प्राथमिक असेल आणि मार्क्सचे विचार त्याला जोड म्हणून मदतीला घेता येऊ शकेल. परंतु मला हे सांगायचं, कार्ल मार्क्स जन्माला आला फार बरं झालं, खूप बरं झालं. म्हणजे अर्थशास्त्राचे नवे सिद्धांत पुढे आले, शोषणाचे सगळे रस्ते आपल्याला माहिती झाले. पण कार्ल मार्क्स जन्माला आला नसता तरी आपलं फारसं काय वाईट नसतं झालं. पण ज्योतिबा फुले जन्माला नसते आले तर आपलं वाटोळं झालं असतं. लेनिन जन्माला आला फार बरं झालं, माओ जन्माला आला त्याच्यावरून बरं झालं, स्टॅलिन जन्माला आला फारच मस्त झालं. पण ते तिघेही जन्माला आले नसते तरी चाललं असतं, पण बाबासाहेब जन्माला आले नसते तर. म्हणून आपला नेमका विचार काय ते समजून घ्या बंधूनो. आपण त्यांना मदतीला घेऊ ना, आपण ह्युगो शावेजला बरोबर घेऊ, फिडेल तर आपला हिरोच होता, सगळ्यांना बरोबर घेऊ. पण या मातीमध्येच जे पेरता येईल, जे उगवू शकेल आणि जे पोसेल असं क्रांतीचं रोपटं बाबासाहेबांच्या विचारानंच आपल्याला लावावं लागेल. आता दलाल असतात हो राव, दलाल असतात, त्यांच्याकडे नका लक्ष देऊ.